तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात मोठी अतिवृष्टी होणार आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला आजच्या दरम्यान म्हणजेच आपल्याला तेरा, चौदा, पंधरा ऑगस्ट पर्यंत आपल्याला मोठा मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमकं कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील सांगत असतो. तर मित्रांनो, आपण जसं की बघू शकताय संपूर्ण विदर्भात आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर तसेच गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या सर्वत्र परिसरात आपल्याला आपल्याला मोठी अतिवृष्टी आपल्याला आज दुपारनंतर तसेच रात्रीपर्यंत झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच आपल्याला मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड तसेच बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र आपल्याला चौदा आणि पंधरा ऑगस्ट रोजी मराठवाड्यात मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपण या जिल्ह्यांचा उल्लेख केला म्हणजे आपण यातील गावांचा व तालुक्यांचा समावेश देखील यात केलेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात आपल्याला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला जोरदार वादळी वाऱ्यासह आपल्याला मुसळधार पाऊस आपल्याला आज दिवसभरात आपल्याला पाहायला मिळतोय. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला कोकणात मुंबई कोकणातील आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर जसं की आपण बघू शकताय संपूर्ण कोकणातच आपल्याला आजपासून आपल्याला तेरा, चौदा, पंधरा ते आपल्याला वीस ऑगस्ट पर्यंत दररोज आपल्याला कोकणात मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. यात आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच आपल्याला कोकणाच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला मोठा पाऊस आपल्याला आजपासून पाच ते सहा दिवस पाहायला मिळतोय. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच आपल्याला खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर तसेच रात्रीपर्यंत पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपल्याला मागील चोवीस तासात आपल्याला राज्यात बहुतांश भागात आपल्याला मोठा पाऊस झालाय. तसेच सध्या वातावरण देखील बदललेलं आहे. तसेच आपल्याला आजपासून राज्यात सर्वत्र मोठा पाऊस आपल्याला सुरू होताना पाहायला मिळतोय. आपण जसं की बघू शकताय आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आपल्याला चौदा तारखेला म्हणजे उद्या आपल्याला मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात आपल्याला मोठी अतिवृष्टी आपल्याला उद्या पाहायला मिळत आहे. पंधरा तारखेला देखील राज्यात आपल्याला मोठा पाऊस पाहायला मिळतोय.
अशाच प्रकारे आपल्याला पुढील पाच ते सहा दिवस आपल्याला संपूर्ण राज्यात आपल्याला मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, तुमच्या भागात सध्या वातावरण कसं आहे ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.